जरूरी नहीं बोलेला.
मेरे को जो मैं मराठी गया तेल लगाने मराठी करो ना तुम.
क्या?
जहाँ रहो वहाँ का लैंग्वेज बहुत पहले जरूरी होता है.
आता मी मराठी.
आता मैं मराठी.
तो बोलला की मराठी नहीं आएगा तो क्या करेगा, किसने बोला मराठी आनी चाहिए, असं तसं येते. तो दादागिरीनी बोलायला लागला. एका तर मला त्या भाषेवरती प्रेम आहे, तर मी त्या भाषेचा कोण अपमान करत असेल तर मी कसं ऐकून घेऊ, है ना. गुरमीत बोलतो असं वाटलं की त्याला बा त्याला कसलीच भीती नाही, त्याला कसलीच कायद्याची भीती नाही, काय नाही, त्याला तो स्वतःला शहाणा समजवतो, राजा समजवतो स्वतःला तो. आणि मग कानफाडीत बसली. त्यानंतर तो त्याचा कुठे बाबा भान भानावरती आला तो, आणि तेव्हा तो कुठे बरं बोलला की मराठी मी शिकेल आता असं. नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी सोम पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आजचा विषय म्हणजे खूप लोकं बोलतील की तू दोन तीन दिवसापासून फक्त राजसाहेबांवरती व्हिडिओ बनवतोय, तुला काहीतरी कॉन्ट्रोवर्सी पाहिजे किंवा काहीतरी फेम पाहिजे, असं काहीतरी बोलत असतील. पण स आणि मला कमेंट पण खूप आले तसे, तर बोललो जाऊ दे, त्यांचं आपण ऐकायचं नाही, पण खरं जे सामाजिक मुद्दे आहेत ते आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर त्या हिशोबाने त्या विषयासंदर्भातच मी आज एक नवीन विषय घेऊन आलो, ज्याच्यामध्ये आता मी आज मी व्हिडिओ खरं तर हा बनवणार नव्हतो, म्हणजे मी कारण की कालच मी एक व्हिडिओ टाकलेला, पण आजचा व्हिडिओ मला खरंच असं वाटलं की बाबा हा टॉपिक खूप आता परत जसं आठ दहा वर्षापूर्वी परत तो टॉपिक चाललेला, तसा आता परत हा विषय हा आपल्या समाजामध्ये तेच चालणार आहे, परत जातीवाद, परत तेच तेच निर तेढ निर्माण होणार एका जा दोन जातींमध्ये, दोन रिलिजनमध्ये, दोन व्यक्तींमध्ये. तर आत्ताच मध्ये एक पवईमध्ये विषय झालेला, जिकडे एक वॉचमॅन होता, एल अँड टी कंपनी मा माझ्या हिशोबाने ती होती, आणि तिकडचा एक वॉचमॅन होता. तर एक मराठी माणूस तिकडे काहीतरी कामानुसार गेला असेल, तर तर तो मराठी माणूस त्या वॉचमॅनला बोलला की मराठीत बोल. म्हणजे आधी तो प्रेमाने बोलला की बाबा मराठीत बोल, की समजा आता कोणाला त्याला बाबा त्याला बाबा हिंदी नसेल येत, आता माझ्यासारख्या मुलाला हिंदी येते, मग असं थोडी की प्रत्येकाला हिंदी येणार आहे. तर त्या मराठी माणसाला हिंदी नव्हती येत फॉर एक्झाम्पल, तर तो जाऊन त्या वॉचमॅनसोबत मराठीत बोलला की बाबा मा माझ्यासोबत पण तू मराठीत बोल, म्हणजे आपल्या दोघांना समजेल की आपण काय बोलतोय. तर तो वॉचमॅन तिकडच्या गुरमीत बोलायला लागला. त्याचा कसला राग होता काय होता काय माहिती, म्हणजे ह्या लोकांना आधी आपण प्रेम द्यायचं आणि प्रेम दिल्याच्या नंतर मग हे लोक असे डोक्यावर चढतात, मग थोडंसं वाकडं जायला लागतं. मग तो बोलला की मराठी नहीं आएगा तो क्या करेगा, किसने बोला मराठी आनी चाहिए, असं तसं येते. तो दादागिरीनी बोलायला लागला. जर मराठी भाषा ही माझी मातृभाषा आहे, माझ्या माझ्या ब काळापासून ती भाषा चालत चालली आहे, माझ्या तोंडात रोज ती मी रोज ती भाषा बोलत असतो, तर मला त्या भाषेवरती प्रेम आहे, तर मी त्या भाषेचा कोण अपमान करत असेल तर मी कसं ऐकून घेऊ, है ना. जर मला उद्या येऊन कोण बोलेल की बाबा मी कुठे चाललो आहे, कुठे बाहेर, मी इत बँकेत पण मध्ये एक तुम्हाला सांगितलेलं आहे की एक उदाहरण, एक बँकेवाला बोलत होता की मराठी नहीं आई तो क्या हुआ, मुझे नहीं आती मराठी, असं काहीतरी बोलला. मग दुसऱ्या दिवशी मी त्याला भेटून त्याला समजवलं, मग त्याला ते समजलं. आता हे बघा, त्यांनी समजून घेतलं ती गोष्ट, तो बोलला आता मी मराठी शिकेल. मग आपण त्याला पुढे काय बोललो का? नाही बोललो. आपण जर स आपण प्रेमाने बोलतोय, समोरचा प्रेमाने ऐकतोय, समोरचा जर बोलला बाबा की ठीक आहे आता मी पुढच्या एक वर्षात किंवा पाच सहा महिन्यात मी मराठी शिकेल, है ना, आता मला मराठी येत नाही आहे पण मी मराठी शिकेल, कारण की इकडचा टक्का जास्त मराठी लोकांचा आहे. तर जी वयस्कर मराठी माणसं आहेत, आत्ताचे जरा यंग मुलं आहेत त्यांना थोडी थोडी हिंदी येते, तर ते लोकं बोलत बोलतात हिंदीत.
पण जी पहिल्याची लोकं आहे, आपले आजी आजोबा झाले, आपले मोस्टली मम्मी पप्पा झाले, त्या लोकांना हिंदी एवढी येत नसते. मग ते लोकं मराठीतच बोलतात. कुठे बँकेत झालं, कुठे बाहेर रिक्षामध्ये रिक्षामध्ये फिरायला विरायला कुठे गेले, ट्रॅव्हलिंगमध्ये कधी पण ते लोकं मराठीत बोलतात. तर जर समोरचा मराठी नाही बोलला आणि समोरचा हिंदीमध्ये बोलला ना, त्यांना काय ना आपल्या आईबापांना काय कळणार आहे ना समोरच्याला, माझे समजा आपले आईबापा मराठीत बोलतात आहे तर समोरच्याला पण काय नाही कळणार आहे. तर मग हेच विषय होत राहील. तर म्हणून मी त्याला जेव्हा समजवलं होतं बँकेतल्या कर्मचारीला, तेव्हा ती गोष्ट त्याला कळली आणि तो बोलला की मी आता मराठी पुढून शिकायचा ट्राय करेल. जर आपण प्रेमाने बोललो, समोरचा पण प्रेमाने बोलतोय, तर मग त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे, है ना. पण जर समोरचाच जसं आता एल अँड टी कंपनी पवईचा त्याचा इन्सिडेंट होता, त्याच्यामुळे तो जेव्हा गुरमीत बोलतो असं वाटलं की त्याला बा त्याला कसलीच भीती नाही, त्याला कसलीच कायद्याची भीती नाही, काय नाही, त्याला तो स्वतःला शहाणा समजतो, राजा समजवतो स्वतःला तो. आणि मग लोकं त्याच्यावरती, मग नंतरला त्या माणसाने मनसैनिकांना बोलवलं त्या मराठी मुलांनी, आणि मग त्याला तर एक जेव्हा तो काय बोलतात ना कानफाडीत बसली, त्यानंतर तर त्याचा कुठे बाबा भान भानावरती आला तो, आणि तेव्हा तो कुठे बर बोलला की मराठी मी शिकेल आता असं तसं. मग हेच जर जो तो नंतरला एका कानफाडीत खाण्याच्या नंतर जर तो बोलला, तेच जर तो पहिला बोलला असता तर ते कानफाट बिचाऱ्याची लागायची राहिली असती, है ना. म्हणजे कशाला उगाच आपल्या अंगावरती सगळं घेऊन यायचं मला कळत नाही. एक कानफाटीतच खायची होती तर पहिलंच बोललं असतं, त्यांनी पहिलेच मारली असती. उगाच जर ती एका दोन भाषेमध्ये भांडायचं आणि परत मग अरे तुम्ही महाराष्ट्रात राहताय, तुम्हाला मराठी आलीच पाहिजे. किती वेळा बोललोय मी, राज्यात हा महाराष्ट्र राज्य, इथे मराठी ही पहिली भाषा आहे, इथे मराठी आलीच पाहिजे. आणि कोणतरी तो एम I एमचा कोणतरी लीडर होता, तो बोलत होता की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, असं तसं हे ते काय काय बोलत होता. तर हिंदी राष्ट्रभाषा नाही, एवढा नेता आहे मोठा, त्याला माहिती नाही की हिंदी राष्ट्रभाषा नाही आहे. म्हणजे हे हा कसला नेता आहे आणि काय खरंच मला माहिती नाही. तो बोलतो हिंदी राष्ट्रभाषा नाही, असं दादागिरी करणार का तुम्ही मराठी माणसांना, मराठी ज्यांना येत नाही त्यांच्यावरती? दादागिरीचा प्रश्न नाही आहे. जर आपण जर कोणाला बोलतोय की बाबा मराठीत बोल, तर तो समोरचा बोलला पाहिजे की हा बाबा मला आत्ता नाही येते मराठी, पण पुढे मी तर शिकणार पुढच्यापासून मराठी, बस तिथे विषय संपला. मग का कोण मारेल कोणाला एवढं आहे की बाबा उठसूट कोणाला पण कानफटीत मारायला नाही करायचं ना. मला पण माझ्या मराठी भाषेवरती प्रेम आहे, तर उद्या उठून कोण माझ्या मराठी भाषेला काय बोललं, मी त्याला अजून मारेल. दुसरी एक लाफा मारतो तर मी दोन लाफे मारेल. आणि का नाही मारलं पाहिजे? आपल्या आईबापांना विचारा, ते लोकं पण कोणत्या पक्ष नसतील तर नॉर्मल कोणता एखादा माणूस विचारा, ज्या जी गोष्ट त्याच्या जवळची आहे, जी भाषा त्याच्या जवळची आहे, जी भाषा मा त्याची मातृभाषा आहे, त्या भाषेला जर कोण अनादर करतंय, कोण त्याची डिसरिस्पेक्ट करतंय, तर मी का नाही मारणार त्याला? का इवन तुम्ही पण जे बघता ते तुम्ही एक विचार करा, जे माझे जे माझे खूप बाहेरचे पण माझे मित्र आहेत जे बघतात व्हिडिओ, you पीचे झाले, मारवाडी झाले, बिहारचे झाले, गुजराती, तमिळनाडूचे, त्यांना मला एकच सांगायचं आहे की जर तुम्ही तुमच्या राज्यात, फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमच्या राज्यात राहता ते, मी तुमच्या राज्यात आलो, ठीक आहे, आणि जर मी बोललो की बाबा मला तमिळ तमिळची तमिळ भाषा मला नाही आली तर तुम्ही काय कराल, गुजराती भाषा मला नाही आली तर तुम्ही काय कराल, असं लिहिलं थोडी गुजरातीमध्ये, असं नसतं.
Gujarat काय आहे, गुजराती का लिहिले? कारण की ती गुजरातची भाषा आहे गुजराती, तसं महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे. हे आपण जेव्हा समजू तेव्हा इतरांना. आणि मी मस्त एक व्हिडिओ बघितला आज, जेव्हा एक रिपोर्टर बोलला, म्हणजे इतर यू पीवाल्यांशी किंवा बा बाकीचे जे अमराठी त्यांच्याशी बोलत होता, तेव्हा ते किती प्रेमाने बोलले की आता जर इकडे राहायचं आहे आम्हाला, इकडे आम्ही जर कमवतोय तर ही हे जे राज्य आहे ते आमचं आहे, तर इकडची जी प्रमुख भाषा आहे जी मराठी, ती आम्हाला आलीच पाहिजे आणि आम्ही शिकणार बोलला तो. म्हणजे हे बघून मला खरंच म्हणजे आपल्या लोकांना कळत नाही, आपण दोन मराठी मराठी जेव्हा भेटतो तेव्हा आपण हिंदीमध्ये बोलतो. म्हणजे खरंच मला कळतं, जोपर्यंत आपणच सुरुवात करत नाही तोपर्यंत ते लोक का सुरुवात करतील हे आपण कधी समजणार. मग त्या लोकांनी हेडलाईन लावली की एका मराठीने यू पीला मारला. अरे ती गोष्टच नाही आहे. गोष्ट फक्त ही होती की त्या जो तो अमराठी माणूस होता, जो यू पीचा का कुठचा माणूस होता तो मला पण नीट माहिती नाही, त्यांनी आधी दादागिरी दाखवली. आपण आधी तिकडे जाऊन प्रेमाने बोललो. मनसैनिक असू दे कोणी असू दे, मी तर बोलतो तो मराठी प्रेमी होता ना, त्याची मराठी भाषाही प्रेम त्याला आवडत होती त्या माणसाला, म्हणून तो बोलला मराठीत बोल. तर हा समोरचा का असा बोलला की बाबा नाही बोलायची मराठी, कुठे लिहिलं मराठी बोलणं, ही दादागिरी का दाखवली? त्याची तुम्ही टोन बघा फक्त. मी तो व्हिडिओ लावेल स्टार्टिंगला किंवा एंडिंगला तो व्हिडिओ लावेल मी, त्याची टोन बघा तुम्ही. त्या जो ज्या तो वयस्कर होता एक तर माणूस, तो उगाच त्याला कशाला कानफाटीत खायची होती, मला त्याला माहिती पण होती की बाबा मी इथं काय बोलत त्याला का मला कानफाटीत भेटणार आहे, मला तर असं वाटतं. मला वाटतं त्याला कानफाटीत खायची होती म्हणून त्यांनी ते असं वाक्य दिलं. तो मला कळत नाही एवढा गुरमीत का बोलला की बाबा मला मराठी येत नाही, काय करायचंय कर, असं जसं हे ते. मग जेव्हा त्याला कानफाटी बसली तेव्हा तो नीट बोलायला लागला. तर तिकडे मुद्दा असा होता की मराठी अमराठीचा मुद्दा नव्हता तिकडे, तर मरा मुद्दा असा होता की त्या समोरच्याला मराठी नव्हती येत. तर त्यांनी जर प्रेमाने बोललं असतं की बाबा मैं मेरे को नहीं आती, भले हिंदीमध्ये बोललं असतं तो, मेरे को नहीं आती मराठी, अ, मैं अभी सीखने का ट्राय करूंगा, इधर बहुत लोग मराठी येते तो मेरे को मराठी आनी चाहिए, एवढं बोलला असता तर तिकडे विषय संपला असता. पण त्याला ती गुरमी दाखवायची, त्यांनी गुरमी दाखवली, त्याची गुरमी कमी झाली, मग ती थंड पडली त्याची गुरमी. एक कानफाटी बसल्यानंतर का नाही बोलला तो की बाबा नाही बोलूंगा तो मी मराठी में, का नाही बोलला तो? एवढीच जर त्याला गुरमी होती तर शेवटपर्यंत ती गुरमी ठेवायची. एवढ्या अंगात आपल्या ताकद असेल तर आपण जे पहिलं बोलतो त्याच्यावरती शेवटीपर्यंत ठाम राहायचं. जर एवढंच त्याला एवढं वाटत होतं. हे न्यूज मीडियावाले कोणतंही कोणतं वेगळंच, जसं राजसाहेबांनी पहिलं यू पीवाल्यांचं ते रेल्वेचं काहीतरी झालेलं आंदोलन, तेव्हा पण यू पीवाल्यांना पळवून लावलेलं, तर ते आता काढतात की बाबा राजसाहेब हे नेहमी यू पीवाल्यांना पकडतात. प्रश्न हा यू पीवाल्यांचा नाही आहे. प्रश्न हा असा होता की त्याला मराठी नव्हती येत तरी पण तो तिथे अकड दाखवत होता, ॲटिट्यूड दाखवत होता, तेव्हा त्याला तिथे लाफा खाल्ला त्यांनी. प्रश्न एवढाच होता बस. मनसैनिकांना आता तर बोललं आहे की बाबा बँकेत जाऊन प्रत्येकाने लेटर द्यायला की बाबा मराठी आता बँकेत रुजू झाली पाहिजे आणि प्रत्येकाने मराठी आता शिकलं पाहिजे. कारण की आता एवढी वर्ष जर तुम्ही बँकेत तिकडे काम करता ते महाराष्ट्रामध्ये आणि आत्ताचा मुद्दा अविनाश जाधव गेलेले ठाण्यात, जेव्हा कोणत्या तरी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तिथे एक लाख मराठी बँक अकाउंट होते, एक लाख, विचार करा. आणि तिकडे जर कोणीतरी कंप्लेंट केली की तिकडे हिंदीतच बोलतात, मराठी बोलतच नाही. म्हणजे एवढे आपले मराठी पोरांना नोकरी भेटत नाही. माझे किती सारे मित्र आहेत, किती सारे ज्यांना बँकेत नोकरी पाहिजे पण त्यांना नोकरी भेटत नाही. का नोकरी भेटत नाही? कारण की हे बाहेरचे येऊन ह्यांना इकडे नोकरी भेटते. आपल्या राज्यात जर आपल्याला नोकरी भेटत नाही, आपण इकडे शिकतोय, आपले आईबाबा हे आपल्या आईबाबांचे आईबाबा म्हणजे आपले आजी आजोबा हे वर्षापासून वर्षानुवर्षापासून इकडे राहतात. हे आ त्यांच्या काळातला काय म्हणजे तो काय काळ होता विचार करा. तेव्हा बाहेरचे लोकं काय नव्हती काय नव्हती, आपलंच इथे आपणच इथे राहायचो, आपणच इथे काय बोलतो कामाला असायचो, शेती करायचो. पण आता ना शेतीचं काय, शेतीचं तर बोलूच नका, शेतकरी आत्महत्या करायला लागले. आणि जिकडे आता नवीन मुलं जी शिकतात ते कशाला शिकायचं आहे मग? तुम्ही युनिव्हर्सिटी मोठ्या मोठ्या उघडतात ते, मोठे मोठे कॉलेजेस उघडतात, त्याचा फायदा काय? जर मुलांना पुढे जाऊन नोकरीच नाही भेटत आहे त्याचा फायदा काय? घरातल्यांची अपेक्षा असते की माझा मुलगा पंधरावी शिकल्यानंतर त्याला चांगला जॉब लागेल. अजून घरातल्यांना माहितीच नाही का की बाबा त्या मुलांवरती किती टेन्शन आहे की पंधरावी झाली त्यानंतर जॉब शोधायला मला कमीत कमी एक ते दोन वर्ष, अरे एक ते दोन वर्ष तर मला वाटतं कमी बोललो मी, आयुष्य जातं त्यांचं पूर्ण शिकायला की बाबा भेटायला नोकरी. काय फायदा मग त्या शिक्षणाचा? पंधरा पंधरा वर्ष जर आपण त्या शिक्षणाच्या पाठी, स्कूलच्या पाठी पैसे घालवतोय. काय काय मुलं तर काय बापा काय काय आईबापांना इंग्लिश मीडियममध्ये मुलांना घालायचं असतं, मग तिकडे ते दर महिन्याला दोन हजार तीन हजार असे पैसे देऊन दहा दहा वर्ष तेवढे भरतात. वर्षाला वीस वीस तीस हजार रुपये भरून, म्हणजे पकडा ना वर्ष किती झाले मग आपल्या बारा वर्षात आरामात तीन तीन साडेतीन चार लाख रुपये झाले. परत कॉलेजचं त्यांना इंजिनिअरिंग करायचं त्याची फीज वेगळी, जेवढी फीज असते तेवढी त्यांना फीज घेणार हे लोक तीन तीन चार चार लाख रुपये, तीन लाख रुपये, चार चार लाख रुपये तीन तीन वर्षाचे. आणि जेव्हा जेव्हा त्यांना नोकरी लागते, सहा महिने इकडे तिकडे झक मारतात ते लोक, आणि त्यानंतर त्याला कुठे ना कुठे एका मुलाला समजा नोकरी लागली किंवा मुलीला नोकरी लागली, त्यानंतर पगार किती, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, त्याच्यावरती पगारच नाही. अरे त्यापेक्षा त्यांनी काय बिझनेस चालू केला सध्या पैशामुळे, त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी कमवले असते. आणि बिझनेस तिथे घुसायला लाईनमध्ये गेलो तर तिकडे कोणतरी पहिलं मारवाडी बसलाय, कोणतरी बिहारी बसलाय, कोणतरी बाहेरचाच बसलाय. आपल्या मराठी पोरांना खरंच म्हणजे मला कळत नाही, आपण एवढे पैसे वाया घालवतो शिक्षणासाठी, पण ते शिक्षण केल्याच्या नंतर म्हणजे दहा पोरं जर शिक्षण शिक्ष दहा पोरांनी जर शिक्षण केलं आहे त्यातलं एखाद्याला चांगली नोकरी लागते आणि मग बाकीचे नऊ लोकं बाजूला रुसून बसले असतात, त्यांच्या आईबाबा टेन्शनमध्ये. काय काय मुलं त्याच्यामुळे आत्महत्या करतात. प्रत्येकाची घराची कंडिशन तशी नसते की बाबा ते लोकं उद्या जाऊन लगेच बिझनेस उघडतील किंवा काय, म्हणून ते लोकं नोकरी शोधतात, पण नोकरीच नाही. काय करणार मुलं, नोकरीच नाही आहे. मी खूप माझे खूप मित्र आहेत की ज्यांना आता पंधरावी पंधरावी संपली त्यांची, त्यांना नोकरी पाहिजे पण नोकरी भेटत नाही. मग ह्याला फोन कर, या मित्राला फोन कर की बाबा मला नोकरी पाहिजे. तो समोरचा बोलतो अरे मलाच नोकरी नाही, तुला कुठून देऊ मी.
म्हणजे हे काय चालू आहे नक्की महाराष्ट्रात तेच कळत नाही. तर चला, तो ते तर गोष्ट आहेच, हे नोकरीचं आणि कधी सॉल्व्ह होणार आहे मला माहिती नाही. बट मग ते जे पवईचं झालं त्यानंतर क न्यूज चॅनलनी काय म्हणजे काय बोललं पाहिजे न्यूज चॅनलनी की बाबा एका माणसाला मराठी नव्हती येत तर त्यांनी त्या तो एकदम ऐटीत किंवा ॲटिट्यूडमध्ये बोलला की मराठी नाही ऐकू तो क्या हुआ, म्हणून त्याला कानफाटीत बसली, अशी हेडलाईन असली पाहिजे होती. तर हेडलाईन काय लावली ह्या लोकांनी की एका मराठ्यांनी यू पीवाल्याला मारलं, राजसाहेबांची मनसैनिक हे गुंडे. म्हणजे हे कुठे काय ह्या लोकांना नुसतं टी आर पी पाहिजे. आपण जेव्हा मीडियाला बोलतो फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी, म्हणजे हा चौथा स्तंभ आहे, आपला सपोर्ट आहे हा डेमोक्रेसीचा चौथा, म्हणून त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि जेवढे पण इतर भाषीय लोकं आहेत, म्हणजे जे इतर दुसऱ्या स्टेटचे आहेत, गुजराती झाले, मारवाडी झाले, बाहेरचे, आता ते दरवेळेस मला बोलायची गरज नाही आहे, म्हणजे महाराष्ट्रात आलेले लोकं आहेत, त्यांना मी खरंच सांगतो की ही गोष्ट मराठी वर्सेस दुसरं जे आहे राज्याची अशी नाही आहे. ही गोष्ट फक्त एवढीच आहे की आपल्या राज्यात एक भाषा आहे मराठी, तर मी मराठी आहे म्हणजे मी महाराष्ट्रातला, तर मला माझ्या भाषेवरती प्रेम असणार आणि जर माझ्या भाषेचा कोण अपमान करणार तर त्याला कानफाटीतच बसणार, एवढंच सांगतो. जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओला शेअर करा खूप लोकांपर्यंत. आणि पाठचा पण माझा व्हिडिओ जर राजसाहेबांचं भाषण मी स एक्सप्लेन केलेलं, समजवलेलं एका नॉर्मल भाषेत, म्हणजे आपल्या मराठीमध्ये एकदम नॉर्मल पद्धतीने मी समजवलेलं, खूप लोकांना समजा ते भाषण नसेल कळलं तर मी त्याचे काय बोलतात ना उद्देश काय होते, हेतू काय होता त्या भाषणाच्या पाठी, ते सगळं सांगून मी तो व्हिडिओ बनवला आहे. तर तो व्हिडिओ पण बघा, ह्या व्हिडिओला पण प्रेम द्या आणि असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.